नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी, स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये सकाळपासून दुपारपर्यंतचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघता येतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी पूजन जे आहे तर ते मी केलं, कारण दिवसाची सुरुवात ही मी उंबरठा पूजनापासूनच करत असते.
उंबरठा
कारण सकाळी सकाळी आपल्या घराच्या समोर घरा आपल्या घरासमोर जे काही नकारात्मक शक्ती असते तर ती घालवण्यासाठी आपल्याला उंबरठा पूजन करणे हे अतिशय महत्त्वाचे असते. आपण ज्यावेळेस सकाळी सकाळी उठतो तर त्यावेळेस आपण सर्वात आधी उंबरठा पूजन हे करायला पाहिजे आणि त्यानंतर आपण बाकीची आपल्या घरातली जी काही इतर कामे असतात ती आपण करायला हवी. कारण उंबरठा पूजन केले की आपल्या आपण जेव्हा हळदीचं लेपन करतो त्यावेळेस हळदीचं लेपन केल्याने जी काही नकारात्मक शक्ती आहे, जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या घराच्या बाहेरच राहते आणि सकारात्मक ऊर्जेचा वास आपल्या घरामध्ये असतो. तर यामुळे आपण सर्वात आधी आपल्या घराच्या उम मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठा पूजन जे आहे तर ते आवर्जून करायला हवे.
म्हणून सकाळी सकाळी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन जे आहे ते मी करत असते.
तर छान असं हळदीमध्ये गोमूत्र टाकून घेतलं, त्यानंतर हळदीचं छानपैकी लेपन उंबरठ्यावरती केलं आणि त्यानंतर रांगोळी काढून घेतली. आता रांगोळी मी गण दोन्हीही बाजूला महालक्ष्मीची पावले आणि त्यांच्या बाजूला गोपद्म काढत असते आणि त्यानंतर मधोमध कमळाचं फूल आणि त्याच्या बाजूला शंख काढत असते. तर असं माझं रोजचं रुटीनमध्ये जे आहे रांगोळी तर ती मी काढत असते. एखाद्या दिवशी ज्यावेळेस काही नवीन ज्यावेळेस काही विशेष दिवस असतो, पौर्णिमा असेल, अमावस्या असेल किंवा मग शुक्रवार, गुरुवार, त्या दिवशी साच्याने रांगोळी काढत असते किंवा मग नाही शक्य झालं तर अशा प्रकारे हाताने सुद्धा काढून घेते. कारण साच्याने जरी काढायचं म्हटलं तरी देखील तितकाच वेळ जातो.
थोडा कमी होतो, पण मग वेळ तितकाच जातो. मग अशा प्रकारची जी रांगोळी आहे तर ती मी काढून घेत असते. तर छान अशी रांगोळी मी काढून घेतली. आज थोडा वेळ होता म्हणून मग रांगोळी जी आहे ती आरामात काढून घेतली. आणि त्यानंतर मधोमध अशा प्रकारचे वेल जे आहे ते मी काढून घेत असते. आणि त्यासोबतच गोपद्माच्या बाजूला कुंकवाने मी छानपैकी स्वास्तिक काढत असते. कुंकवामध्ये थोडी हळद आणि केशरसुद्धा मिक्स करते. तर अशा प्रकारची रांगोळी जी आहे ती मी उंबरठ्यावरती काढून घेतली. आणि त्यानंतर उंबरठ्याच्या पुढे थोडी छोटी ग्रेनाईट ठेवलेली आहे, तर त्याच्यावरती सुद्धा मी रोज रांगोळी काढत असते. तर त्याच्यावरती साच्याच्या सहाय्याने मी रांगोळी काढून घेतली, कारण मग हाताने काढायला गेलं का भरपूर वेळ जातो, म्हणून मग साच्यानी पटकन रांगोळी काढून घेतली. आणि त्याच्यामध्ये छोटी छोटी डिझाईन असतात, तर त्याच्यामध्ये कलर वगैरे जे आहे ते भरून घेतले. आणि त्यानंतर त्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्या. आता आज फूल काही माझ्याकडे फार नव्हती म्हणून मग मी फूल अर्पण करायचं राहून दिलं. आणि त्यानंतर उंबरठ्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्या. आणि त्यानंतर छान आणि सुंदर असं उंबरठा लेपन जे आहे ते सकाळी सकाळी झालेलं होतं. तर उंबरठा लेपन करून झाल्यानंतर त्यावरती फुलं अर्पण केली. तर फुलं अर्पण करून घेतल्यानंतर छोट्या छोट्या गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा होत्या, तर त्या मी रांगोळीवरती ठेवून घेतल्या, उंबरठ्यावरती ठेवून घेतल्या. कारण अशा प्रकारच्या जर पाकळ्या जर आपण रांगोळीवरती ठेवल्या आणि त्याच्यावरती हळदीचं लेपन केलेलं असलं असतं तर पिवळ्या कलरवरती गुलाबी ज्या पाकळ्या आहेत तर त्या एकदम छान आणि सुंदर दिसतात आणि आपल्यालासुद्धा खूप प्रसन्न वाटतं. आणि सकाळी सकाळी अशी रांगोळी काढली की खूप छान वाटतं. तर बघा सकाळी सकाळी छान रांगोळी वगैरे काढून झालेली होती. त्यानंतर धूप दीप दाखवून घेतला. छान असा दिवासुद्धा मी देवघरा उंबरठ्यावरती लावून घेतला. आणि वरच्या बाजूला जे गणपती बाप्पांची मूर्ती आहे तिथेसुद्धा अगरबत्ती ओवाळून घेतली. आणि त्यानंतर मग बाकीची जी कामं आहेत तर ती आवरायला मी घेतली. बघा छान आणि सुंदर असं उंबरठा पूजन जे आहे ते झालेलं होतं. आणि मग त्यानंतर मी नाश्त्याला सुरुवात केली. तर आज मक्याचे जे कणसं आहे तर ते माझ्याकडे होती. तर मी आधीसुद्धा मक्यापासून जे मक्यांच्या दाण्याचे जे पीठ आहे तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत एका व्हिडिओमध्ये शेअर केले होते. तर आज आज मक्याचे थालीपीठ न करता मी दुसरं काहीतरी करणार होते. पण नेहमी नेहमी जर थालीपीठ म्हटलं की मग त्यालासुद्धा खायला कंटाळा होतो, म्हणून मग दुसरं काहीतरी करायचं. तर मी छानपैकी मक्याचे जे दाणे आहेत तर ते मिक्सरला बा बारीक करून घेतले आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलं, कारण ते थोडे वाळत चालले होते. कारण ते आपण ज्यावेळेस त्याचं साल काढतो तर त्याच्यानंतर ते लवकर वाळतात, म्हणून मग त्याचे त्याच्यावरती थोडं पाणी टाकून ठेवलं. आणि त्यानंतर मग फोडणीचा जो मस फोडणी द्यायला मी सुरुवात केली. तर सर्वात आधी कढईमध्ये तेल टाकून घेतलं, त्यानंतर जिरे, मोहरी, कोथिंबीर आणि त्यानंतर कांदा जो आहे तो बारीक चिरलेला होता तर तो छानपैकी खरपूस भाजून घेतला. कारण आपण जर थोडा कांदा जर कच्चाच ठेवला तर तो चवीला काही फार चांगला लागत नाही, म्हणून मग मला तरी असा छान असा तपकिरी रंगाचा कांदा भाजलेला खूप छान लागतो खायला. तर मी छान असा लालसर कांदा जो आहे तो होऊ दिला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा होता तो टाकून घेतला. त्यानंतर काही मसाले होते ती मी त्याच्यामध्ये टाकून घेतली घेतले आणि हळद टाकली. त्यानंतर आणखी एक दोन मसाले होते ते टाकून घेतले आणि त्यानंतर मग जो बारीक केलेला मक्यांच्या दाण्यांचा जो जे जे दाणे होते बारीक केलेले तर ते मी त्याच्यामध्ये टाकून घेतले आणि छानपैकी त्याला ढवळून घेतलं. वरून थोडं सेंदा मीठ टाकलं. तर मीठ मी सेंदा मीठच घेत असते, साधं मीठ वापरत नाही, कारण त्यामुळे आपले हाळं जे आहे तर ते ठिसूळ होतात. म्हणून मग बरेच दिवस झाले सेंदा मीठच मी स्वयंपाकामध्ये वापरत असते. तर बाजूला बघू शकता चहासुद्धा मी ठेवलेला होता, कारण सकाळी सकाळी दुधाचा चहा जर घेतला तर ॲसिडिटी होते, म्हणून मग काळाच चहा मी सकाळी सकाळी घेत असते. तर छानपैकी काळा चहा जो आहे तर तो मी बाजूला उकळायला ठेवला होता आणि त्यानंतर हा उपमासुद्धा आपला जवळपास तयार होत होता. तर याच्यामध्ये छानपैकी वरून कोथिंबीर घालून घेतला आणि एक दोन वेळा त्याला छान अशी वाफ येऊ दिली आणि मध्ये मध्ये त्याला ढवळून घेतलं, कारण मग तसाच जर आपण ठेवला तर खाली बुडाला तो लागण्याची शक्यता असते, म्हणून मग मध्ये मध्ये त्याला ढवळत राहिलं तर उपमा जो आहे किंवा मग कुठलीही भाजी किंवा पदार्थ जो आहे तो छानच होतो. तर मग अशा प्रकारे त्याला मध्ये मध्ये ढवळून घेत होते. आता माझ्याकडे ही जी कढई आहे तर ही खूप जड आहे आणि जाडसुद्धा आहे. तर त्याच्या क म या कढईमध्ये जर आपण फार वेळ एखादा पदार्थ शिजवला तर तो काही लवकर खाली बुडाला लागत नाही किंवा जळतसुद्धा नाही, पण तरीसुद्धा थोडा वेळ त्याला ढवळत राहिलं तर त्याला छान अशी वाफ येते आणि सर्व पदार्थ जो आहे तो एकजीव होतो. म्हणून मग त्याला मी मध्ये मध्ये ढवळत होते आणि मग उपम्याला थोडा वेळ वाफ येऊ देईपर्यंत बाजूला मी छानपैकी डाळिंब होते तर ते डाळिंब मी सोलून घेतले, कारण सकाळी सकाळीच नाश्त्याला दुसरं काय करायचं म्हणून मग मी तशा अशा प्रकारचा जो जो मक्यांच्या दाण्याचा उप उपमा आहे तो मी केला आणि त्याच्यासोबत छानपैकी डाळिंब सोलून घेतले. आता डाळिंब सोलून झाल्यानंतर ते एका बाऊलमध्ये काढून घेतले आणि त्याच्यावरती छानपैकी सेंदा मीठ जे आहे ते वरून टाकून घेतलं. आता फार नाही टाकलं, कारण जास्त जरी मीठ आपण टाकलं तर मग त्याला पाणी सुटतं, मग ते चवीलासुद्धा फारच छान लागत नाही, म्हणून मग मी थोडंच त्याच्यावरती मीठ वरून टाकून घेतलं आणि छानपैकी एका बाऊलमधले मध्ये काचाच्या ते काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये जे काही खराब झालेले दाणे होते तर ते सुद्धा बा बाजूला काढून घेतली, कारण मग त्याच्यामुळे सुद्धा जास्त वेळ जर आपण बाऊलमध्ये ठेवा, भांड्यामध्ये ठेवा तर बाकीचे सुद्धा दाणे जे आहे ते खराब होतात, म्हणून मग ती काढून घेतली. आणि त्यानंतर जो उपमा आपला तयार झालेला होता तो एका छोट्या प्लेटमध्ये मी काढून घेतला. बघा छानपैकी वाफाळता असा उपमा जो आहे तो कढीपत्ता कोथिंबीर घालून आपला तयार झालेला होता. आणि त्याच्यासोबतच जो बाजूला मी चहा ठेवलेला होता तर तो सुद्धा उकळून छानपैकी उकळून तयार झालेला होता. तर तो मी एका छोट्या कपामध्ये काढून घेतला आणि छानपैकी असं नाश्त्याचं जे पदार्थ होते तर ते तयार झालेले होते. उपमासुद्धा तयार होता, डाळिंबसुद्धा सोलून झालेले होते आणि त्यानंतर चहासुद्धा मी गाळून घेतला. आणि बघा छान असा आपला नाश्ता जो आहे तो तयार झालेला होता. तर मग नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर ही तुळशी वृंदावन मी घेतलेलं होतं, तर हे सुद्धा तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर याला बऱ्याच दिवसांपासून मला घ्यायचं होतं तर ते मी घेतलं आणि छानपैकी असं वेगवेगळ्या कलरमध्ये डिझाईनमध्ये जे आहे तर ते होतं. आता बऱ्याच ठिकाणी असे सेमच असतात, क्वचितच एखादी डिझाईन आपल्याला वेगळी मिळते, पण मला हे जे आता सगळीकडे मिळतं त्याच कलरमध्ये त्याच डिझाईनमध्ये मला हे मिळालं. तर हे सुद्धा मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं ज्यावेळेस मी घेतलं होतं नवीन. तर याच्यामध्ये तुळस मला लावायची होती, तर छानपैकी याला मी स्वच्छ धुवून घेतलं, कारण त्याला बऱ्याच जणांचे हात लागलेले असतात, धूळ वगैरे त्याच्यावरती बसलेली असते. तर छानपैकी त्याला धुवून घेतलं, एक दोन तास त्याला उन्हामध्ये आदल्या दिवशी वाळू दिलं आणि मग त्यानंतर खालच्या बाजूला त्याला शिद छिद्र तर आधीच असतं छोटं होल, तर त्याला मग होल वगैरे पाडायची काही गरज नसते. पण मग खाली त्याला जे छिद्र असतं तर ते मोठं असतं, मग पाणी डायरेक्ट खाली येऊ शक खाली येतं, तर त्याच्यासोबत माती पण येते. म्हणून मग मी आधी थोडे जे दगडं असतात आपले सिमेंटचे तर ते खालच्या बाजूला टाकून घेतले, एक थर मी त्याचा केला. आणि मग त्यानंतर जे आपले नारळाच्या शेंड्या असतात तर त्या मी थोड्या अशा वेगवेगळ्या केल्या, कारण त्या खूप जाड आणि घट्ट अशा असतात, म्हणून मग त्या कात्रीने मी आधी कापून बघितल्या, पण त्या काही व्यवस्थित कापता आल्या नाही, म्हणून मग मी हातानेच थोडा प्रेशर देऊन त्याला वेगवेगळं केलं आणि छानपैकी शेंड्या ज्या आहेत त्या वेगवेगळ्या केल्या आणि असे एक थर त्या शेंड्यांचा मी केला तुळशी वृंदावनामध्ये. सर्वात आधी जे सिमेंटचे दगड होते ती टाकली, त्यानंतर जे नारळाच्या शेंड्या होत्या त्या मी बारीक करून टाकल्या आणि त्यानंतर जी माती होती एका कुंडीमध्ये ती खराब झालेलं गुलाब होतं तर ते मी काढून टाकलं, त्याचं रोप मी काढून टाकलं. मग त्याच्यामधली माती होती तर ती मी काढली आणि ती या वृंदावनामध्ये टाकून घेतली. त्यानंतर ज्या म तुळशीच्या मंजुऱ्या होत्या तर त्या छानपैकी वाळलेल्या होत्या. मी दोन तीन दिवस त्याला वाळू दिलं होतं आणि आपण वाळू जरी नाही दिलं तरी एखादी तुळस असली आणि त्याला अशा मंजिऱ्या जर आलेल्या असल्या तर त्या आपोआपच छानपैकी वाळून ज्या आहे तर त्या निघतात. तर मग त्या मी एका पेपरवरती काढून ठेवल्या होत्या, कारण मग खाली जर पडल्या तर एखाद्या झाडावर मध्ये पडल्यानंतर लगेच त्याचं रोप येतं, तर म्हणून मग मी त्या आधीच काढून ठेवल्या होत्या आणि छानपैकी मग त्या तुळशी वृंदावनामध्ये टाकून घेतल्या.
आणि पैकी सर्वीकडे त्या अशा पसरवून घेतल्या, कारण मग एकाच ठिकाणी जर मंजिऱ्याचे जे रोप आहे ते आपण टाकलं तर एकाच ठिकाणी भरपूर रोपं येतात, म्हणून मग सगळीकडे असं व्यवस्थित पसरवून घेतलं. आणि त्यानंतर परत एकदा थोडीफार माती उरलेली होती तर तीसुद्धा मी वरच्या बाजूने टाकून घेतली, कारण मग आपण कमी माती टाकली तर पाणी पाणी दिल्यानंतर माती जी आहे ती खाली दबून जाते, कारण ही चिकण माती होती, लाल माती माझ्याकडे नव्हती, तर मग मी जास्तच माती जी आहे ती त्याच्यामध्ये टाकून घेतली. त्यानंतर छानपैकी पाणी टाकून घेतलं, कारण एकदा आपण झाड लावल्यानंतर लगेच त्याच्यावरती पाणी टाकायचं असतं, तर ते मी थोडंच टाकून घेतलं, हाताच्या साहाय्याने टाकलं. आणि त्यानंतर मग माझ्याकडे एक छोटेसे शालिग्राम होते, तर ते मी कुंडीमध्ये बाजूला ठेवून घेतलं. आता जेव्हा केव्हा रोप येईल तर बघा तुळशीच्या बाजूला आपल्याला शालिग्राम जे आहे तर ते ठेवायचे असतात. तर आता तर तुळशीच्या ज्या मंजिऱ्या आहेत त्याच मी टाकलेल्या होत्या, पण तुळशीचं रोप के कधीतरी येणारच आहे, तर म्हणून मग मी आधीच शालिग्राम जे आहे ते तुळशी वृंदावनामध्ये ठेवून घेतले. आणि एका छोट्या कुंडीमध्ये असं हे छोटंसं रोपसुद्धा तुळशीचं आलेलं होतं, तर फक्त तशीच तुळस वृंदावन जे आहे ते ठेवायला छान दिसत नव्हतं, म्हणून मग मी त्याच्यामधलं छोटं रोप काढून घेतलं आणि मुळासकटच ते रोप जे आहे ते होतं, कारण रोप अगदी छोटंसं होतं, म्हणून मग मी ते त्या वृंदावनामध्ये लावून घेतलं. आणि त्यानंतर छानपैकी मग एका ठिकाणी त्याला पूर्व पश्चिम अशा दिशेमध्ये तुळस वृंदावन जी आहे ती मी ठेवून घेतली आणि छानपैकी मग त्याला पाणी घातलं आणि त्यानंतर त्याची पूजा वगैरे केली, कारण नवीन काहीतरी वस्तू आणली की आपण त्याची पूजा तर करतच असतो, पण हे तर तुळशी वृंदावन आहे, मग याची पूजा तर करायलाच हवी. तर मग छानपैकी त्याला तुळशीला पाणी वगैरे घातलं, हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्या. आणि त्यानंतर हळदी कुंकू जे आहे ते आपण तुळशीला लावत असतो, पण जे रोप आहे तर ते अगदी छोटं होतं, एक ते दीड इंचाचं, मग त्याला जर हळदी कुंकू अर्पण केलं असतं तर रोप जळून जाण्याची भीती असते, कारण कुंकू कुंकामुळं हळ रोप जे आहे ते जळायची भीती असते, म्हणून मग त्याला मी दुरूनच तुळशी वृंदावनालाच हळदी कुंकू जे आहे ते अर्पण केलं आणि त्यानंतर एक फूल अर्पण केलं, कारण आता रोप जे आहे ते छोटं होतं, म्हणून मग तुळशीलाच या वृंदावनालाच हळदी कुंकू लावून लावून घेतलं. त्यानंतर फुलं वगैरे अर्पण केली आणि छान असा धूप दीप मी दाखवून घेतला. आणि बघा छानपैकी तुळशी वृंदावन जे आहे तर ते दिसत होतं. आणि सकाळी सकाळी ज्यावेळेस आपण यांच्याजवळ दिवा लावतो किंवा रात्रीच्या संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये दिवा लावतो तर त्यावेळेस दिसायला खूप छान आणि सुंदर असं वाटतं आणि आपल्यालासुद्धा खूप प्रसन्न वाटतं. त्यानंतर बाजूलाच महादेवांची पिंडसुद्धा आहे, तर तिथेसुद्धा गंध अक्षता अर्पण केल्या. आणि त्यानंतर मग देवपूजेला सुरुवात केली, तर सर्वात आधी एक एक करून सर्व देवी देवतांना स्नान घालून घेतले आणि छानपैकी मग देवपूजा जी आहे तर ती मी करून घेतली. तर देवपूजा करताना सर्वात आधी गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती स्थापन करून घेतली, कारण गणपती बाप्पांपासूनच आपण देवपूजेला सुरुवात करतो. त्यानंतर स्वामींचे सिंहासन मधोमध ठेवून घेतले. सिंहासनावरती छोटंशी असं आसन मी तयार केलेलं होतं तर ते सुद्धा ठेवून घेतलं. त्यानंतर स्वामींना आंघोळ घालून घेतली, स्वामींना पंचामृताने स्नान घालून घेतले आणि त्यानंतर बघा छान आणि सुंदर असं हे वस्त्र स्वामींसाठी मी घरीच तयार केलेलं आहे. तर याचासुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो एकदा नक्की बघा. त्यानंतर छानपैकी वस्त्र घालून घेतलं, टोपीसुद्धा स्वामींना खूप छान दिसत होती. तर स्वामींचं रूप जे आहे ते अगदी सुंदर दिसत होतं आणि स्वामींना मग छानपैकी सिंहासनावरती स्थापन करून घेतलं आणि त्यानंतर एक एक देवी देवतांना स्नान घालून देव देवपाटामध्ये देवघरामध्ये जे आहे तर ते मी ठेवून घेतले.
अशा प्रकारे छान आणि सुंदर अशी माझी आजची देवपूजा जी आहे ती झालेली होती. खूप प्रसन्न आणि छान असं वाटतं जेव्हा सकाळी सकाळी आपण देवपूजा करतो, तुळशीला पाणी घालतो, त्यासोबतच महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करतो आणि झाडांजवळ बसल्यानंतर सुद्धा सकाळी सकाळी खूप छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं. तर छानपैकी देवपूजा झालेली होती, देवांना फुलं वगैरे अर्पण केलेली होती आणि आज देवीला छान असा छोटासा गजरा होता. तर गजरा हा थोडा मोठाच होता, पण त्याचे मी दोन तुकडे केले आणि एक स्वामींना अर्पण केला आणि एक देवीला अर्पण केला.
असा
असतो सकाळी सहा वाजेपासून ते सकाळी अकरा वाजेपर्यंतचा माझा रूटीन. तुम्ही सकाळी या वेळामध्ये काय काय कामे करता, काय काय सेवा करता हे मलासुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.